मागा चला, तिथं उभा राहू नका कोणी, चला मागा चला.
बैलांना कुणीही अडचण निर्माण करू नका.
सुटला.
दोस्ती केसरी मैदानातला पहिला सेमी सुटला. एक बाद झाला, त्यांना दुसऱ्यालाही बाद केला आणि पड्याल लढत चालू आहे. आड्याला घरचा साज बोलतोय आणि पड्याला दुर्गा बोलतोय आणि तिकडे खाल्ल्या कडेला अतिशय सुंदर, परंतु घरच्या साजाचं निर्वाद वर्चस्व.
आड्याल पळाला भारत आणि सुंदर च निर्वाद वर्चस्व.
बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये फक्त संयम पाहिजे आणि संयम ठेवला की सर्व काही मिळतं. हे या ठिकाणी याचं जिवंत उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं. जीवन आप्पा देडगे, नांदेड सिटी, दिलदार मनाचा राजा माणूस या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला.
आणि पहिल्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र झाला. घ्या दोन लावून.